बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी. हैद्राबादमध्ये ईडीकडून 29 अभिनेते आणि सेलिब्रिटींवरती आता गुन्हे दाखल झालेत. प्रकाश राज, विजय देवरकोंडा, राणा दग्गुबती आणि मंजू लक्ष्मीवरती गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. सट्टेबाजीच्या अॅपशी संबंधित प्रकरणामध्ये आता गुन्हे दाखल झालेत. हैदराबादच्या सायबराबाद पोलिसांनी आता या संदर्भामध्ये एफआयआर दाखल केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, आणखी कोणकोणते सेलिब्रिटीज यामध्ये समाविष्ट आहेत?
सिद्धेश, आपण बघू शकतो खरं तर देशामध्ये नोंदवली जाणारी सर्वात मोठी गोष्ट जी आहे ती सध्या घडलेली आहे.
हो.
विविध ऍप्लिकेशन्सवर आणि टीव्हीवर आपण बघू शकतो सर्व सेलिब्रिटींच्या चेहऱ्यांचा वापर करून जे आहे अशा पद्धतीने ऍप्स जे आहेत ते बनवण्यात येत असतात, ज्यामध्ये सट्टा खेळण्यासाठी प्रवृत्त केलं जात असतं आणि त्याच विरोधात जे आहे आता ईडी कडून 29 सेलिब्रिटीजना जे आहे FIR जे आहे तो त्यांच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे आणि यामध्ये मोठे मोठे नाव जे आहेत ते सध्या दिसून येत आहेत. प्रकाश राज, विजय देवरकोंडा, राणा दग्गुबती, मंजू लक्ष्मी अशा मोठे मोठे सर्व जे सेलिब्रिटीज आहेत, सिने स्टार्स आहेत साऊथ मधले, त्यांच्या विरोधात आता गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. खरं तर त्यांना देखील एका मोठ्या रक्कम देऊन जे आहेत कॉन्ट्रॅक्टवर घेतलेलं असतं हे सगळे ऍड्स बनवण्यासाठी, पण मात्र याचा पूर्ण परिणाम जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांवर होत असतो. नागरिक आपले पैसे डबल होतील किंवा मग वाढून मिळतील यासाठी सतत गुंतवणूक त्यामध्ये करत असतात, सट्टेबाजी जी आहे ती करत असतात. खरं तर सट्टा हा आपल्या देशामध्ये मान्य नाही आहे, तरी देखील या अशा ऍप्लिकेशन्सवर आणि असे मोठे सिनेसृष्टीतील चेहरे पाहून जे आहेत आपल्यासारखे सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते भाळून जातात आणि नंतर सट्टेबाजीमध्ये हारतात. कुठे ना कुठे कोण जिंकतं यापेक्षा हा पैसा ऍप्लिकेशन्स कडेच वळतोय का आणि हा एक नवा एक कुठला स्कॅम आहे का या ऍप्लिकेशन्सचा सट्टेबाजीमधून पैसे कमवण्याचा, असा मोठा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे. सध्या याच्यावर कारवाई जी आहे ती आज सुरू झालेली आहे. 29 जणांच्या विरोधामध्ये, मोठ्या मोठ्या कलाकारांच्या विरोधात सध्या FIR जे आहेत ते नोंदवले जात आहेत. सिद्धेश, यावर पुढे काय कारवाई होणार आणि अजून आपल्या देशातनं किती सिनेस्टार्स आहेत त्यांच्या विरोधात असे गुन्हे दाखल होणार हे आता पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.
पण शुभम, जर आपण एकंदरीत जर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आढावा घ्यायचा झाला तर याआधी सुद्धा अशाच काहीशा ऑनलाईन ॲप्सद्वारे सुद्धा अनेकांची सट्टेबाजीमुळे अनेक सेलिब्रिटींना यासारख्या घटनांना मुकावं लागलेलं होतं. मात्र आता या संदर्भामध्ये अधिकची माहिती घेऊन आता पोलीस कशा पद्धतीने तपास करतील?
अर्थातच सिद्धेश, याबद्दल समजा माहिती घ्यायला गेली तर आपलं केंद्रीय गृह विभाग याबाबत काय स्पष्टीकरण देतं किंवा काय प्रेस नोट काढणं हे महत्वाचं असेल, पण लोकांना लाखोंचा गंडा जो आहे तो यामध्ये बसत असतो. महाराष्ट्रामध्ये देखील असे अनेक प्रकार घडलेले आहेत ज्याच्यामध्ये करोडोंचं नुकसान जे आहे महाराष्ट्रातील नागरिकांचं झालेलं आहे आणि अशीच परिस्थिती संपूर्ण देशामध्ये जी आहे ती पाहताना आपल्याला दिसून येत आहे. प्रत्येक राज्यात महिन्याला करोडोंचे व्यवहार जे आहेत या ऍप्लिकेशन्सद्वारे सट्टेबाजीमध्ये होत असतात आणि अनेकांचं नुकसान होत असतं. नेमका हा पैसा जातो कुठे, कारण की जिंकणाऱ्यांची नोंद कमी आणि हारणाऱ्यांची नोंद जी आहे किंवा पैसे गमावणाऱ्यांची नोंद जी आहे ही अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे हाच एक नवीन टेक्नॉलॉजीनुसार जो आहे नवीन कुठला हा धंदा बनलेला आहे का, असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होत आहे.
खरंय, हो, नक्कीच. त्यामुळे आता शुभम, आता या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने पुढचा तपास होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.